नमस्कार, Gavran 90चा खास उकीर या कार्यक्रमात तुमचं स्वागत आहे. माझ्यासोबत शिक्षण क्षेत्रातला उकीर काढणारा माणूस Rahul Kadu भाऊ आहेत. Rahul Kadu भाऊ आहेत. आमचे नेहमीचे संबंध आहे शैक्षणिक क्षेत्रातले. आम्ही काही ना काही तितंबे चालू असतात. एक 4-5 दिवसाच्या आधी एक गोष्ट वाचनात आली की शैक्षणिक संस्था म्हणजे काय, यातल्या काही ज्या शैक्षणिक संस्था आहेत, काही काही शब्द, मी काही शब्द वापरत आहे की घरच्या आपल्या सुनीले, आपल्या पोराले, आपल्या त्याच्या लक्ष्मीले, आपल्या म्हणजे त्याच्या लक्ष्मीले, त्याच्या जवळच्या सोयरेले रोजगार उपलब्ध करून देऊन शासनाच्या माध्यमातून महिन्याच्या महिन्या अकाउंटले पैसे जमा करून द्यायची एक संस्था, असे भरपूर काही प्रकरणं पुऱ्या महाराष्ट्रात झाल्यात. या साऱ्या म्हणजे शिक्षण क्षेत्रातली खोगीर भरती या सब्जेक्टवर मी करणार आहे चर्चा. पण तत्पूर्वी काल परवा म्हणजे अमरावती जिल्ह्यातल्या अंजनगाव सुर्जी तालुक्यात एका ठिकाणी एका संस्थेवर SITची टीम येऊन गेली. राहुल भाऊ, काय होता विषय? SITची टीम कासाठी आली तिकडे?
आपण आपल्या Gavran 90वर आतापर्यंत जे सगळ्या इंटरव्ह्यूमध्ये बोललो आणि सगळे इकडे ज्या सगळ्या बातम्या सुरू आहे शिक्षण क्षेत्रातल्या भ्रष्टाचाराच्या, बोगस शिक्षक भरती हा जो विषय आहे याच्या भरपूर तक्रारी झालेल्या आहेत.
हा हा हा
काही शाळेतल्या लोकांना केल्या, काही रिटायर झालेल्या लोकांच्या 10 वर्ष 15 वर्ष अगोदर रिटायर झालेल्या लोकांच्या सहीनं काही लोक आज जॉईन केल्या गेले, पण ते 7 वर्ष 10 वर्ष अगोदर जॉईन दाखवले गेले.
हम्म
ते जुन्या मुख्याध्यापकाच्या सहीनं जॉईन केल्या गेले, त्याची खोटी सही मारून ते रुजू केलं गेलं.
हा हा
ह्या सगळ्या तक्रारी झालेल्या आहेत. या सगळ्या तक्रारीवर एक अधिवेशनात जे सगळ्या आमदार मंडळीनं प्रश्न विचारले होते महाराष्ट्रातल्या, त्याच्यावर महाराष्ट्र शासनाने एक SIT नेमली.
हा हा
पहिले एक नागपुरात SIT झाली होती, तिनं नागपूर जिल्ह्यातला सगळा भांडाफोड केला, बरंचसं बाहेर काढलं, अटकही झाल्या. पण हे दुसरी SIT Maharashtra राज्याच्या लेवलवर केली गेली आणि त्या SITनं विभाग वाईज म्हणजे औरंगाबाद विभाग, नाशिक विभाग,
हम्म हम्म अमरावती विभाग, हा
अमरावती, नागपूर विभाग असे प्रत्येक विभागात जाऊन आपल्या आपल्या त्या त्या चौकशीची त्या त्या तक्रारीची चौकशी करणं सुरू आहे. आणि त्याचाच एक भाग म्हणून अमरावती जिल्ह्यातल्या अंजनगाव तालुक्यातली एक चौसाळ्याची शाळा आणि एक कापूसतळणीची शाळा हिच्या अंतर्गतच तिथल्या जुन्या लोकांना किंवा जे सध्या कार्यरत आहेत त्या लोकांना ज्या तक्रारी केल्या होत्या बोगस शिक्षक भरतीबाबतच्या, त्या तक्रारीवर काल 6 तारखेला आपल्या अमरावती बोर्डाच्या ऑफिसमध्ये येऊन SITनं चौकशी केली.
हा
त्या संबंधित सगळ्या लोकांना तिथं बोलावलं होतं.
म्हणजे जैन जैन तो तितंबा केला. आता मग एक बोलताना मी जो इंट्रो सेट केला त्याच्यामध्ये एक लावला आहे की आपल्या नातलेगाईले शासनाच्या माध्यमातून मिळणाऱ्या वेतन द्यायची प्रणाली, असं काही खाजगी शिक्षण संस्थेने ते त्याचे सोयरे भरल्यात आणि खोगीर भरती हा शब्द वापरला. तर मी जो हा प्रश्न विचारला आहे खोगीर भरती, या प्रश्नाला तुम्ही मान्य आहे का? बुवा असं असं आहे का, येऊ का नाही येऊ पण शाळेवर लोन द्यायचा?
ज्या खाजगी शिक्षण संस्था आहेत ह्या याचं तर पहिले नावाचाच सगळ्यात मोठा वांदा आहे की याला खाजगी म्हटल्या जाते, पण सगळ्याचे पगार शासन करते आणि त्या खाजगी या शब्दाखाली यानं स्वतःचा एवढी हुकुमशाही चालवली आहे प्रत्येक संस्थेनं आपल्या आपल्या संस्थेत की खाजगी होय म्हणजे आमच्या बापाची होय.
हम्म. हा. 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 हा.
मग आमच्या बापाची संस्था होय तर आमच्या लेकराचा आम्ही पोटापाण्याचा प्रश्न सात पिढीचा त्याच्या माध्यमातून सोडू.
हो.
खरी बदमाशी जी आहे ते या खाजगी शाळेचा जो खरा शब्द कायद्यातला जो आहे हा खाजगी शाळा नाही आहे, हा अशासकीय निमशासकीय असा शब्द याचा कायद्यात आहे.
हा. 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 किंवा निमशासकीय. हा.
पण यानं खाजगी शाळा खाजगी शाळा वापरून एक समाजात असं प्रस्थापित केलं का ह्या शाळा आमच्या बापाच्या होईल, मग आता आम्ही आमच्या सगळ्या सातपिढीची सोय लावतो.
हा. हा.
कित्येक शाळेत आपल्या जवळ म्हणजे मी जर माझ्या जवलापुरातून निघालो तो अचलपूरला येईपर्यंत 2, 4, 5 शाळा अशा भेटून जातात की त्याच्यात त्यानं आपल्या लेकरबाईची, सुनईची, भावाईची, भाच्याईची, भातसुनाईची, साऱ्याची सोय लावून ठेवलेली आहे आणि त्याच्यात शिकवता कोणालाच येत नाही.
हा. हा. हा.
कित्येक ठिकाणी तर तुम्ही जसं सांगितलं तर आपली जशी चर्चा झाली याच्या अगोदरच्याही भागात की घरचा पोरगा, घरची सून, घरची पोरगी शाळेवर लावलेली आहे, ते कधीच शिकवायला येत नाही, ते घरी तिचे कामधंदे करते किंवा तिचा दुसरा काहीतरी उद्योग आहे, त्याचा दुसरा काहीतरी उद्योग आहे, त्याच्या जागेवर 5-7 हजारानं 10 हजारानं एखादा गरीबाचा पोरगा जो टॅलेंटेड आहे पण ज्याला नोकरी लागू शकत नाही पैशाअभावी, तो तिथं घासत असते आणि पोरीला शिकवत असते आणि नाव या हे जे कधीच शाळेत जात नाही त्याचं नाव मोठं होत असते.
हा. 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 मध्यंतरी मी नागपूरला गेलतो, म्हणजे शिक्षण क्षेत्रातला एक मोठा उकीर काढलाय ॲटपोस्ट मराठी, एक सुप्रसिद्ध नागपूरमधलं चॅनल आहे गौरव मानकर म्हणून, मित्रच आहेत जवळ. त्यानं मला चर्चा करताना सांगितलं की शैक्षणिक संस्था चालक ज्याच्या संस्था आहेत हे संस्था चालक कर्मचाऱ्यासोबत इतक्या खालच्या श्रेणीचे वागतात. या गोष्टीचं तुम्हाला म्हणजे ऐका, त्याच्या इकडे आहे बा गोष्ट त्यांनी सांगितली, पण आपल्या इकडे या गोष्टीचं काही तुम्हाला काही जाणवलं का म्हणजे त्याच्या संस्थेत काम करणाऱ्यासोबत कसे वागतात तर?
मी तुमचा तो जो इंटरव्ह्यू होता गौरव मानकरचा तोही पाहिला आहे.
हां. हां.
तर त्याईनं जे सांगितलं की शिक्षण संस्थेचे जे संस्थाचालक आहे ते कर्मचाऱ्याशी, शिक्षकाशी, क्लर्कशी, चपराशाशी कसे वागतात हे गोष्ट 100% खरी आहे.
हां. हां. हां.
आणि सगळ्याच ठिकाणी कमी जास्त प्रमाणात काही शाळा याला अपवादही आहेत, काही संस्था याला अपवादही आहेत, काही संस्थेचे लोक फार चांगल्या पद्धतीनं शिक्षणाचा हेतू शिक्षण लोकांपर्यंत पोहोचलं पाहिजे आणि शिक्षणाचाच वारसा ठेवून ते लोक करून राहिले. पण असे लोक फार बोटावर मोजण्याजोगते राहिले.
हां.
जास्तीत जास्त संस्थेत असा शिक्षकाले, कर्मचारीले वाईट पद्धतीची वागणूक देऊन त्याच्याजवळून आपले खाजगी कामं करून घेणे आणि इतरही सगळ्या प्रकारचा त्याचा आर्थिक, मानसिक, लैंगिक छळ करणे ह्या सगळ्या गोष्टी शिक्षण संस्थेत आहेत, हे गोष्ट नक्की खरी आहे.
हा. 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 तर मध्यंतरी आपण एक इंटरव्ह्यू घेतला होता, त्यात एक शब्द होता की तुम्ही काहीतरी ते साहेबाजवळ जे बोगस पदभरती आहे प्रयोगशाळा साहेब चौकशीसाठी काय झालं, काही लागला त्याचा, काही लागला, काही ठिकाण लागला गोष्टी काही चर्चा आली?
मी मागच्या आपल्या Gavran 90 वरच्या मुलाखतीत बोललो होतो की प्रयोगशाळा सहाय्यकाची बोगस भरती अमरावती जिल्ह्यात झालेली आहे, परंतु त्याच्यावर सचिन गुल्हाने नावाचे वेतन पथक अधीक्षक आहेत जे 1200 कोटीचे दर महिन्याला पगार करतात,
हम्म. हा. हा. हा.
दर वर्षाला 1200 कोटी रुपयाचे पगार करतात, दर महिन्याला 100 कोटी रुपयाचे पगार करतात शिक्षकाचे आणि शाळेतल्या इतर पदावरच्या लोकांचे, प्रयोगशाळा सहाय्यक, चपराशी, क्लर्क यायचे. त्यानं पगार सुरू केले. 4 वर्ष ज्या लोकांचे पगार बंद होते त्या लोकांचे पगार आपल्या वेतन पथक अधीक्षक सचिन गुल्हाने सुरू केले.
हा.
आणि ते मला म्हणत होते की मी हे बरोबर केलेलं आहे, शासनाचं पत्र आहे, राज्यपालाच्या सहीनं पत्र आहे, असं तसं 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 ते मला तोंडी सांगत होते.
हम्म.
त्याच्यामुळे मी मागच्या भागातच बोललो होतो की त्याच्या सगळ्या कागदपत्राची शहानिशा केल्यावर मी त्याच्या पुढचा पाऊल उचलीन त्या भरतीच्या बद्दल.
हा.
तर मी मागच्या भागाला जवळपास 1-1.5 महिना झाला.
हा.
मी या 1-1.5 महिन्यात त्याला कागदपत्र भरपूर वेळा मागितले, त्याने दिले नाही. शेवटी त्याच्या वरिष्ठाला भेटलो, माहितीच्या अधिकारात अर्ज केले, तर त्यानं मला मागच्या 7-8 दिवसाच्या अगोदर ते माहिती दिली.
हा.
ते माहिती दिल्यानंतर मी त्याचा अभ्यास केला तर ते सपशेल खोटे बोलत आहेत.
हा.
त्यानं आणि त्याच्यासोबत जे लोक आहेत मंत्रालयापर्यंत, म्हणजे एक सचिन गुल्हाने आहेत, एक शिवलिंग पटवे आहेत जे आपल्या इथं उपसंचालक होते, जे मास्टर माइंड आहेत, आणि एक प्रमोद कदम आहेत मंत्रालयात बसलेले, जे स्वतःला कार्यसन अधिकारी म्हणतात.
हा. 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 हा.
ते खोटे GRही काढतात, खोटे पत्रही काढतात. त्यानं पहिले एक वेतन पथक अधीक्षक मोपारी साहेब असताना याच प्रयोगशाळा सहाय्यकाला पगार द्यासाठी GR काढला होता.
हा.
मोपारी साहेबांना तो GR मान्य केला नाही आणि शासनाला पत्र लिहिलं की आम्हाला मार्गदर्शन करा, हा GR खरा आहे की खोटा आहे.
हा.
त्याच्यावर मार्गदर्शन 4 वर्षापासून अजूनही आलं नाही.
हा.
ते मार्गदर्शन तो GR बाजूला ठेवून जसं सचिन गुल्हाने आले, सचिन गुल्हानेनं त्याच प्रमोद कदमच्या सहीचं दुसरं पत्र आल्यानंतर लगेच पगार करून टाकले. साधं पत्र आलं, म्हणजे एक वेतन पथक अधीक्षक GR आल्यानंतरही पगार करत नाही, कारण दुसरा वेतन पथक अधीक्षक साधं पत्र आल्यावरही पगार करते.
हा. पगार घेत नाही. हा. हा.
त्याच्याबद्दल मी तक्रारही केली आहे, शिक्षण संचालक, बोर्डाचे अध्यक्ष आणि उपसंचालक यांच्याकडे तक्रारही केली आहे.
हा.
7-8 दिवस झाले, आता त्याच्यावर काय होते हे आपल्याला सोमवारच्या नंतर काय कारवाई होते हे समजेल.
तर आपला विषय चालू होता म्हणजे शिक्षण क्षेत्रातील तिथंबे, म्हणजे मी नेहमी तो शब्द प्रत्येकात बोलताना करतो, शिक्षण वाघिणीचं दूध आहे. पण ते शिक्षण वाघिणीचं दूध हा आता काही कौटुंबिक लोकही ना त्या वाघिणीच्या दुधाचा स्वतःच प्यायचा ठेका घेऊन बसले आहेत. हे साऱ्यात कुठेतरी आपल्याला मान्य करायला लागेल, कारण शैक्षणिक संस्थामधली की त्या ठिकाणी आपल्या सोयऱ्याच्या पोटापाण्याची सोय लावायची तिथंबे.
एक बोलताना होता की खोगीर भरती, जेले काहीच जमत नाही ते नोकऱ्या करून राहिले, याच्यावर काय मत आहे?
बरोबर आहे ना. जे घरचे लोक जर लावून राहिले तर माणूस कोणत्याही कुटुंबातला जो करता माणूस असते,
हम्म. हा.
समजा उद्या माझी पोरगी आहे, माझा पोरगा आहे, तर मी काय करील, ते जर हुशार असले, ते स्वतःच्या कॅलिबरवर जर पुन्हा मुंबई देशाच्या बाहेर जाऊन किंवा स्वतःचा व्यवसाय परतवाड्यात म्हणा, माझ्या गावात म्हणा, स्वतःचा व्यवसाय करू शकत असले, त्याची जर ताकद असली, त्याची क्षमता त्याच्यात असली, तर मी त्याला विनाकारण 50 लाख रुपये देऊन कोणत्या शाळेवर लावणार नाही.
हम्म. हा. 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 नाही.
किंवा स्वतःची शाळा असली तरी मी त्याला विनाकारण त्याची क्षमता जर त्याच्यापेक्षा जास्त आहे, त्याची क्षमता आहे काहीतरी करायची, तर मी त्याला स्वतःच्या शाळेवर लावणार नाही.
हम्म.
जेव्हा स्वतःच्या शाळेवर स्वतःचा पोरगा पोरगी नातेवाईक लावल्या जाते तर तो कुठंच लागायच्या कामाचा नसते, कुठंच लागायच्या लायकीचा नसते, तेव्हाच तो स्वतःच्या शाळेवर लावल्या जाते.
हा.
त्याच्यासाठी सगळे इंटरव्ह्यू पासून तर जाहिरातीपासून सगळं सेट केल्या जाते.
सारं मॅनेज केलं.
जो शब्द आहे आजकालच्या सिस्टीम मधला सेट करणे, सेट करणे हा शब्द सगळ्यात चांगला जर वापरला जात असेल तर हा शिक्षण क्षेत्रातल्या शाळेतल्या भरतीत वापरल्या जाते आणि सगळं काही सेट करून आपले आपले नातेवाईक आपले लेकरं शाळेत लावल्या जातात.
हा. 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 तर हे होते शिक्षण क्षेत्रातला उकीर काढणार Rahul Kadu. म्हणजे मी या क्षेत्रात आता थोडं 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 मला माहीत होऊन राहिलं. एका पेपरात जाहिरात काढल्या जाते, त्या पेपराचा आपल्या जिल्ह्यात अंक येत नाही, एका कोणीतरी कोपऱ्यात पेपरात अंक काढले जाते, जाहिरात काढल्या जाते, त्याच्या भरोश्यावर 10-12 जण त्या ठिकाणी बिचारे परीक्षेला येतात. पण त्याचं ठरलं असतं की कोणाला लावायचं, ते आमच्या संस्था चालकाच्या मावस भावाची पोरगी असते आणि तिले त्या ठिकाणी नोकरीवर लावलं जाते. म्हणजे जे बेरोजगार लोक आहेत त्याले नाहक त्रास देऊन त्या ठिकाणी ॲप्लिकेशन बोलावल्या जातात आणि त्या ठिकाणून त्याचा बरोबर जांगडगुत्ता लावल्या जाते. म्हणजे त्याले शिकवता येते का नाही येत काही घेणं घेणं नाही आहे, पण माई सोयरा या शैक्षणिक संस्थेत लागेल कसा, आणि जो खाजगी शैक्षणिक संस्था आहे हा शब्द मी आजपासून वापरणार नाही, त्याला निमशासकीय शब्द वापरेल, कारण ह्याची शाळा जरी येणं बांधली असेल पण टोटलच्या टोटल पगार येईल गव्हर्नमेंट देते, म्हणजे शासकीय पगार भेटत असल्यानं ते निमशासकीय शाळा झाली. म्हणजे शिक्षण क्षेत्रातली खोगीर भरती या सब्जेक्टवर आपण राहुल भाऊ कडू यासोबत चर्चा केली. पुढच्या वेळेचा सब्जेक्ट काय सांगून द्या, म्हणजे लोकल माहीत झालं पाहिजे.
पुढच्या वेळेस आहेत भरपूर विषय आहेत. आता SIT काय करते हाही आपल्यासोबत समोरचा गंभीर विषय आहे, कारण की नागपूरच्या SITने ज्या कारवाया केल्या त्या कारवाया शिक्षण क्षेत्रातल्या मोठ्या मोठ्या अधिकाऱ्यांना आपलं वजन वापरून ज्या स्टेजपर्यंत पोलिसनं कारवाया केल्या होत्या, ज्या डिपार्टमेंटचं नाव सर्वात बदनाम आहे पोलीसचं, परंतु या शिक्षण क्षेत्रातल्या बोगस भरतीत सर्वात जास्त चांगलं काम माझ्या अभ्यासाप्रमाणे नागपूर पोलीसनं केलं होतं.
हा. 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 पोलीस. हा. हा.
खूप काही बाहेर यायची शक्यता होती.
हा.
शिक्षण सचिव गेले आणि आम्हाला विचारल्याशिवाय, आमची संमती घेतल्याशिवाय, आमचा अहवाल असल्याशिवाय अटक करू नका. गुन्हेगाराकडून खरं वधून घ्यासाठी पोलीसच्या कस्टडीत तो असल्याशिवाय तो खरा बोलत नाही, हे गोष्ट निश्चित सत्य आहे.
हा. हम्म.
त्याच्यामुळे येईनं एवढे करोडो रुपयाचे जे भ्रष्टाचार केले हे पोलीस कस्टडीत यायला घेतल्याशिवाय हे बाहेर निघणार नाही. म्हणून पोलिसाला मुख्यमंत्री साहेबाले, सगळ्या दोन्ही उपमुख्यमंत्री साहेबाले या माध्यमातून माझी अशी विनंती आहे की पोलिसांना याच्यात थोडा मुक्त हस्त त्यानं द्यावा. मुक्त हस्त म्हणजे काही करायची परवानगी नाही, पण कायदेशीर सगळ्या गोष्टी करण्याचे एक फ्रीडम द्यावं. म्हणजे या शिक्षण क्षेत्रातला सगळ्याचा सगळा भ्रष्टाचार ते बाहेर काढतील. अन्यथा शिक्षण क्षेत्रातल्या लोकांची किती काही SIT नेमली तर ते एकमेकाच्या गडीच असतात आणि एकमेकाचा त्याचं दगडाखाली हातपाय द्यायचे एकमेकाच्या याच्याखाली असतातच. तर ते पूर्णपणे बाहेर काढतील अशी अपेक्षा आपण करू शकत नाही.
तर शिक्षण क्षेत्रातला उकीर म्हणजे भारतातला सगळ्यात मोठा भ्रष्टाचार. लोक 2G spectrum म्हणतात, हा स्पेक्ट्रम म्हणतात, तो स्पेक्ट्रम म्हणतात, त्याच्यापेक्षा साऱ्यात मोठा भ्रष्टाचार शैक्षणिक क्षेत्रात आहे. एबल नसणारे माणसं मस्त महिन्याचा पगार खाऊन राहिले. विशेष म्हणजे ते ड्युटीवरही जात नाहीत आणि त्याच्याच नावानं ज्या पोराला काहीतरी 10-12 हजार रुपये महिन्यानं तो त्या शाळेत शिकवते आणि त्या शाळेतल्या लेकराला माहीत नाही की हा माणूस आपल्या शाळेत नोकरीवर आहे. फक्त त्याचं नाव त्या मस्टरवर सही करायचं असते. 8 दिवसातून 15 दिवसातून एखाद्या वेळेस ते मस्टर त्याच्या घरी येते, कर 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 सह्या मारतात आणि ते मस्टर जाऊन महिन्याचा पगार काढतात. शिक्षण क्षेत्रातला उकीर कसा वाटला आणि कसा आहे माहिती देणं Rahul भाऊ कडू आहेत, आपण त्या पद्धतीनं टोटल माहिती दिली. ज्या गोष्टीत अंधार आहे की भाऊ त्याचा उकीर तर काढलाच पाहिजे ना, आणि तो उकीर काढते फक्त Gavran 90. व्हिडिओ कसा वाटला काय बोलायचं बोला, पण व्हिडिओ कसा वाटला शैक्षणिक क्षेत्रातला हा उकीर तुम्हाला नक्की आवडला का नाही आवडला खाली कॉमेंट करून कळवा. आणि आमचं बोलणं आमच्या मुलाखत जर आवडत असतील तर सांगा लोकल चॅनल सबस्क्राईब करा म्हणून.
Gavran 90 चॅनलला सबस्क्राईब करा आणि कोणत्याही जे लोकहिताची बातमी आहे ते Gavran 90 तुमच्यासमोर घेऊन येईल. त्या बातमीला जास्तीत जास्त प्रसिद्धी द्या. सगळ्या चॅनलपेक्षा आपल्या मातीतलं, आपल्या हिताचं, आपल्या आपल्या प्रत्येक समस्या लोकांपर्यंत आणणारं चॅनल आहे. त्याच्यामुळं जास्तीत जास्त सबस्क्राईब करून त्यांना प्रोत्साहन द्या.
प्रोत्साहन द्या. नमस्कार. नमस्कार म्हणा.
नमस्कार.
जय Gavran 90 म्हणा.
जय Gavran 90.